नमस्कार. आजच आपल्या पुस्तक वाचन चॅनलला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. हा महत्त्वाचा टप्पा पार करताना आपली साथ खूप मोलाची होती, त्यासाठी मी सर्वांच्या आधी मनापासून आभार मानते. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, Vyanktesh madgulkar लिखित माणदेशी माणसं या कथासंग्रहातील शिवा माळी ही कथा आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला, कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. शिवा माळी. बऱ्याच दिवसांनी शिवा वाटेत भेटला. तो अंगानं भलताच वाळला होता आणि त्याच्या तोंडावरची कळाही पार नाहीशी झाली होती. अंगावर धडूतही धड नव्हती. खाली मान घालून तो चालला होता. वासपूस करावी असा विचार मनात येऊन मी हाक मारली, काय शिवा, कुणीकडं? शिवानं वर पाहिलं. मला पाहताच त्याचा चेहरा अधिकच अपराधी झाला. कुडत्याच्या गुंडीशी चाळा करीत तो म्हणाला, बरं हायजी. त्याला वाटलं मी विचारलं कसं काय? पुढं काय बोलावं याची मलाही फिकीर पडली. मला सारं काही माहीत होतं. शिवा सजा भोगून नुकताच सुटला हे माहीत होतं. अगोदरच तो बिचारा दुःखी असायचा. आपण जास्त कळकळ दाखवली तर त्याचा गळा दाटून यायचा. न बोलावं तरी ओळखीची माणसं सुद्धा राजी नाहीत बोलायला असं वाटून तो कष्टी व्हायचा. बायको पोरं खुशाल आहेत? होय, हाईत खुशाल. विचारण्यासारखं पुष्कळ होतं, पण मन धजेना. मी आपला काही वेळ गप्पच राहिलो. तीच गत त्याचीही झाली असावी. एवढा बडबड्या शिवा पण खाली मुंडी घालून उभा होता. बराय, मग घराकडं ये सवडीनं. शिवा कसासाच हसला आणि बोलला, सवड कशाची? कसलं काम आहे आता? मला बी चार गोष्टी तुमच्या संग करायच्या आहेत त्या. येऊ का घरी? मी होकारार्थी मान डोलावली. बराय म्हणून शिवा पुढं गेला. कोष्टी गल्लीकडं जाणाऱ्या बोळात शिरून दिसेनासा झाला. शिवा प्रायमरी स्कूलचा गडी. घंटा देणं, झाडलोट करणं, शाळेपुढच्या बागेची निगा राखणं असली हरेक कामं त्याच्याकडं होती आणि तो ती चोख बजावीत होता. त्याबद्दल शाळा खातं त्याला रोख सोळा रुपये पगार देत होतं. सच्चा वागणुकीनं शिवा सगळ्या मास्तर लोकांची मर्जी सांभाळून होता. त्यांच्या घरची बारकी चिरकी कामं सुद्धा तो नडीअडीला करीत असे. त्यामुळे जुनेपाने अंगरखे, कोट, धोत्र त्याला त्यांच्याकडून मिळत. पदरचं खर्चून कपडे करण्याची जरुरी त्याला कधी पडत नसे. सणावारी आवर्जून बोलावून त्याला गोडधोडही मिळे. सर्वांशी लागून असल्यामुळं शिवाबद्दल सर्वांना आपलेपणा होता.
तो बोलणाराही जबरदस्त, एखाद्या बालिष्टरासारखा. शिवा अडाणी होता. प्रथम प्रथम घंटा देण्याच्या वेळी कोणीतरी घड्याळ पाहून त्याला सांगावं लागे. मग पुढं सरावानं त्याला आकडे उमगू लागले. त्याला गावात स्वतःचं घर नव्हतं आणि रानही नव्हतं, म्हणून तोही सरकारी नोकरी करीत होता आणि प्रपंच चालवीत होता. नाहीतर माळ्याच्या जातीत जन्माला येऊन शेतीभाती करायची सोडून सरकारी चाकरी कोण करील? शिवा दिवस उगवला की किल्ल्या घेऊन येऊन शाळा उघडी, झाडलोट करी, घंटा देई. त्याची तरणीताटी बायको रानात रोजगारानं कामाला जाई आणि सहा सात वर्षाचं पोरगं कधी शाळेकडे येई, नाहीतर गावात हुदड्या तर मारी. पोरासाठी आणि शिवासाठी घरात टोपल्यात भाकरी आणि कोरड्यास झाकून ठेवलेलं असे. भुकेची वेळ झाली की पोरगं दार उघडी आणि भाकरी खाई. सकाळची शाळा सुटली की शिवाही घरी जाऊन तुकडा चावी, पुन्हा दुपारच्या शाळेला जाई. दिवसभर तिघं तिन्हीकडं असत. सांजेला सर्वांची गाठ होई. असा हा शिवा एके दिवशी अचानक पकडला गेला, बंदीत पडला. आम्हा मास्तर लोकांच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. दोन महिन्यांपूर्वी लागोपाठ दोन तीन घरफोडीचे गुन्हे गावात झाले होते. पोलीस पार्टीने जंग जंग पछाडले तरी तलास लागला नाही. गावातले मांग रामोशी धरून फौजदारांनी फोडून काढले, पण पत्ता लागला नाही. आणि मग एके दिवशी अचानक महादू सोनार आणि त्यानंतर लगेच शिवा पकडला गेला. या प्रकारानं सगळं गाव आश्चर्यचकित झालं. सोनार पूर्वीचा चोर म्हणून माहीत होता, पण शिवा माळी त्यात कसा? या अश्राफ माळ्यावर हे बालंट तर आलं नाही ना? पण तालुक्याच्या गावी खटला चालला. साक्षी पुरावे झाले. शिवाला सजा झाली आणि ती भोगून तो परत गावीही आला. म्हटल्याप्रमाणे एके दिवशी संध्याकाळी शिवा आला. जेवणवेळ टळून गेल्यावर आला. आमची जेवणं आटोपली होती. वळकटीला टेकून सुपारी चघळीत पडलो होतो. तो आला आणि उंबरठ्यालगतच भिंतीला टेकून बसला. म्हणाला, झाली का जेवणी खाणी? होय, झाली आत्ताच. तुझं? माझ्या या प्रश्नावर त्यानं उगाचच मुंडाशाशी चाळवाचाळव केली. खालीवर पाहिलं. खरं म्हणजे एवढ्यावरूनच मी ओळखायला हवं होतं, पण माझ्या काही ध्यानात आलं नाही. मग त्यानंच भीड सोडून म्हटलं, दादा, तुमच्यापाशी का चोरायचं हाय? बळच जेवणाच्या टायमाला आलोय. काय कोर अर्धी भाकरी उरली असली तर द्या. आज सकाळधरनं जेवलो नाही. शिल्लक होतं ते वाढलं. चूळ भरून शिवा बसला आणि काही न बोलता त्यानं गटागट ते सारं खाऊन घेतलं. तांब्याभर पाणी ढोसलं आणि ताटवाटी विसरून ती पालथी घातली. चिंध्या झालेल्या धोतराच्या पदरानं तोंड पुसलं आणि समाधानाची ढेकर दिली. पोट भरलं का शिवा?
होय जी, भरलं. सकाळपासून जेवला नाहीस, मग पोरं आणि बायको? ती हत नाही दादा, कवाच गेली आपल्या बाकडं लेकराला घेऊन. आता म्हणतीया चोरट्या दादल्यापाशी मी राहणार नाही. त्यो मला मेला आणि मी त्याला मेले. यावर काही वेळ शिवा गप्प राहिला. मीही मग काही बोलायचं म्हणून म्हणालो, हे काही खरं नव्हं तिचं. कसाही असला तरी नवरा तो नवरा. त्याच्याबरोबर गोडधोड खायचं आणि वेळ पडली तर चार जणांचे जोडेही घ्यायचे. माझ्या या बोलण्यावर शिवानं मान हलवली, पण होकार म्हणून नव्हे. सरळ हाय दादा तिचं. आपल्याकडनं चुकीच तशी झाली तर तिला दोष कशापायी द्यावा? आणि मग चुकी कशी झाली ही हकीकत शिवा हलक्या आवाजात सांगू लागला. परपंच बी तसा काय उदंड नव्हता, पण सदैव वडावड चालायची. साळचा पगार आणि बायकोची कमाई ह्यात बी काय भागायचं नाही ह्या महागाईच्या दिवसात. बायको सारखी कुरबुरायची, मला जोडवं नाही, मला वाक्या नाहीत, माझ्या कमाईचा समदा पैका घरातच जातोया. रोज ही खिटखिट ऐकून माझं टक्कुरं उठायचं. मनाला वाटायचं हिला एकवार दागिन्यानं न्हाऊ घालावी, पण इतका पैका आणायचा कुणाच्या बापाचा? एवढं बोलून शिवा थांबला. मी वळकटीवर रेलून पडलो होतो. डोळे मिटून बोलणं ऐकत होतो तरी त्यानं विचारलं, दादा ऐकताय नव्ह? तर तर तू सांग, मी ऐकतोय शिवा. काय बोलना तवा मला वाटलं तुमचा डोळा गुरमाळला. तुम्हाला म्हादा सोनार ठावा असल? होय, चांगला माहीत आहे. चोरटा आहे मोठा. त्याला आतापर्यंत चार वेळा शिक्षा झाली असल. होय होय, त्याला चिलमीचा पर नाद आहे. पुढचं बोलावं का नको म्हणून शिवा थोडा घुटमळला. आता तुमच्यापाशी कशाला लाजायचं दादा, मला बी ही वंगाळ सवय होती. आपल्यापाशी पैका बी नसायचा आणि या नादाच्या कामात जोडीदार लागतो. तवा राती सामसूम झाल्यावर मी बी त्याच्या दुकानात जायचा. जाता जाता चांगली घसट पडली दोघांची. शिवा, गड्या हा नाद तुला होता हे मला नव्हतं ठाऊक आणि महादू सोनाराच्या दुकानात तुला कधी पाहिलाही नाही मी. शिवा ओशाळला. खोटं कशापायी, होता तो नाद, संगतीनं लागल्याला. मनाला लई वाटायचं हे काम वंगाळ हाय म्हणून. नाद बरा नाही पण तल्लफ हाय. मग आपलं चोरून मारून राती जायचं, तुम्हासारख्याला माहिती पडू नये म्हणून. बर, वाढूळ दोघं बसायचो बोलत निम्म्या राती पातूर. बोलता बोलता एकवार म्हणालो, म्हादा गड्या पैका बक्कळ मिळल असा काहीतरी मंतर सांग. लई वडावड होत्या परपंचात. साळचं रुपये पानचुन्याला बी पुरत नाहीत. तसा तो म्हणाला, मी सांगतो पण तुला पटायचं नाही.
एक चार दिवसात लागल इतका पैसा देतो तुला. मी बोललो, गड्या सांग, पटवून घ्यायचं माझं काम. तू सांगशील ते काय वंगाळ नाही. बोल. त्यावर त्यानं सांगितलं ते हे घरफोडीचं काम. मी म्हणालो, गड्या हे असलं काम माझ्यानं होयाचं नाही. माझ्या बाप जन्मी असलं ठावं नाही. पण तो काय ऐकना. म्हणायचा, तू काय सुद्धी करू नकोस. कुलूप फोडून ऐवज लांबवायचं काम मी करतो. तू नुसता बाहेरच्या अंगाला कुणी येतं का ते बघायला राहा. कुणी आलं तर खाकर. जे मिळल त्यातला निम्मा वाटा तुला. हाय का कबुली? मी म्हणे, शिपायांनी धरल्यावर? त्यावर सोनार म्हणायचा, तुला नग त्याची काळजी. धरलं तर मला धरत्याली. मी तुझं नाव सांगायचा नाही. अरे तू का भेतोस? आज पातूर मी कैक चोऱ्या पचवल्यात. दादा, मला चांडाळाला भूल पडली. मी कबूल झालो. म्हणजे शिवा, तू तुझ्या मनानं काही केला नाहीस हा कारभार. सोनारानं तुला हुलीवर घातलं आणि तू फसलास. आता तसं तरी आपण कशापायी म्हणावं? आपलीच बुध फिरली, कली अंगात शिरला, मग कोण काय करणार? झालं, ठरलं. महादानं घरं हेरली. नाना देशपांड्याचं, महम्मद कलालाचं आणि सदावाण्याचं दुकान. राती बाराच्या मोहरत दोघं बी गेलो. नाना देशपांडे बाहेरगावी गेला होता. मी घरापासनं चांगला दीड दोन कासर उभा राहिलो. तवर सोनारानं कुलूप फोडून समदं घर लुटलं आणि पुन्हा दार लावून घेऊन कुलूप अडकवून माझ्याकडे आला. वाटणीसाठी गावाबाहेरच्या पडक्या देवळात गेलो. सोनार म्हणाला, शिवा, डाव हुकला. सगळं मिळून तेरा रुपयेच मिळालं. त्यातलं हे साडेसहा घे तुला. भीतीनं माझ्या पोटात उठला होता गोळा. आणि मला काय, म्हणालो, साडेसहा तर साडेसहा, आपल्या बाचं काय जातंय. दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी बोभाटा झाला होता तरी सोनारानं चपळाईनं वाण्याचा आणि कलालाचा काटा काढला. मला म्हणाला, दोन्हीत मिळून तीस रुपये मिळालं. मी पंधरा गप घेतलं आणि लावलं कनवटीला. भले शिवा, घरफोडी तिन्ही मिळून झाली हजार बाराशेची आणि तुला वाटा मिळाला साडे एकवीस रुपये होय. शिवानं दोन्ही हात जमिनीला लावून पुन्हा कपाळाशी जोडले आणि तो बोलला, हे बघा दादा, तुमच्या पायापाशी खोटं बोलायचं नाही. भैरोबाच्यानं सोनारानं तेवढंच रुपये दिलं आणि मी बी मुकाट्यानं घेतलं. गावात चोरी झाली, घर फोडलं म्हणून लई बोबाटा झाला. पोलीस शिपाई कुणाला ब धरून ठोकायला लागलं. तसं तसं माझं चित्त कामाधंद्यावरनं, जेवणा खाण्यावरनं उडालं. भेदरल्या सशावानी काळीज झालं. आणि महिन्याभरानं एक दिवशी कळलं की शिपायांनी म्हादा सोनाराला धरलं. ती बातमी ऐकली आणि माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. वाटलं आता आपली काय धडगत नाही. सांजचं कसं तरी दोन घास खाल्लं आणि घोंगडं खालवर घालून संभू हरा हरा आलं इगीन दूर करा म्हणून आडवा झालो. आणि नेमकं त्याच दिवशी भल्या रातीला शिपायांनी घराला गराडा दिला आणि काढण्या लावून कचेरीत नेलं.
मोर्चा आता का तुम्हासनी सांगावं? लई हाल हाल झालं. मार खाल्ला, खडी फोडली, मनामनाच्या बेड्या पायात वागवल्या. लई तर लई हाल झालं. मला वाटलं शिवाची हकीकत संपली म्हणून म्हणालो, झाली गोष्ट होऊन गेली शिवा. चुका होतात माणसांच्या हातून. आता पुन्हा आपला कामधंदा कर, नीट राहा. बायको पोरं आपोआप येतील. त्यांना माया नाही काय? आता कोण धंदा देतंय दादा? तुमच्यासारखी चार माणसं चांगलं म्हणत होती म्हणून चाललं होतं. आता कोण थारा देतंय? ही चूक झाली पण जन्मातनं उठलो. आपल्या गावात तोंड दाखवायची लाज झाली. बायको पोरं जिथं आपलं म्हणायला तयार नाहीत तिथं सोयरं धायरं भाऊबंद काय? आता कशाचा परपंचानं काय? शिवा, असा कष्टी होऊ नकोस. लोक काही का म्हणेनात, आपण निर्मळ राहिलं म्हणजे झालं. दादा, तुम्ही रडत्याचं डोळं पुसताया, पण आता जन्मातनं उठलो. आपलं तोंड काळं झालं. आता कुठं भागानगरला जाईन, नाहीतर ईक खाऊन मरीन. या माणदेशात आता शिवा काय राहणार नाही. शिवाच्या या बोलण्यानं त्याची समजूत कशी करावी तेच समजेना. छे छे, वेडा काय, एवढंच मी पुन्हा त्याला म्हणत होतो. शेवटी शिवा भानावर आल्यागत करून म्हणाला, रात झाली, पडा आता. मनात डाचत होतं ते एकवार कुणापुढं तरी सांगावं वाटलं. मोकळा झालो. बायको पोराची काळजी नाही, तिचा बा सांभाळील तिला. आणि बराय, रामराम म्हणून शिवा मुंडासं चाचपडत तशा अपरात्री बाहेर पडला. अरे थांब, आता झोप इथंच रातच्या रात, म्हणायला सुद्धा त्यानं अवकाश ठेवला नाही. तो बाहेर पडला. त्यावर शिवा अद्याप मला भेटला नाही. धन्यवाद. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.